शिक्षण विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात दुरावस्था निर्माण झालेली आहे. गेल्या 15-20 वर्षात जर आपण पाहिलं तर शिक्षण क्षेत्रामध्ये गरिबांचं शिक्षण वेगळं झालेलं आहे, श्रीमंताचं शिक्षण वेगळं झालेलं आहे. बहुजन समाजातील गरिबांची मुलं शिकू शकत नाहीत अशी परिस्थिती, अत्यंत भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचं कारण असं की केंद्र सरकारचं पक्षपाती धोरण, राज्य सरकारचं धोरण, सुदैवानं आणि दुर्दैवानं या संबंध याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर बहुजन समाजाची मुलं चांगल्या दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहायला लागलेली आहेत आणि त्यासाठी म्हणून आम्ही शासनाचं लक्ष या विषयाकडे वेधावं आणि शिक्षणामध्ये शिक्षक भरती असेल, कर्मचारी भरती असेल, शिपाई भरतीची पदं रद्द केल्याबद्दलचं आंदोलन असेल, त्याचबरोबर इतर जे अनुदान मिळतं म्हणजे वेतनेतर अनुदान मुख्याध्यापकांना मिळतं, शाळा चालवण्यासाठी मिळतं, तेही कमी झालेलं आहे, मध्ये काही वर्ष दिलेलं नाही. एकूणच शिक्षणामध्ये फार गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत. स्वयंअर्थसहाय्यित शाळा, इंग्रजी माध्यमाच्या शाळा, मागेल त्याला शाळा, मागेल तिथे शाळा देण्यामुळं अनुदानित शाळा, जिल्हा परिषदेची शाळा यांचा पट कमी होत चाललेला आहे आणि शाळा बंद पडत आहेत. 150च्या आत विद्यार्थी संख्या आली तर मुख्याध्यापक पद रद्द करतायत. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये 3-3, 4-4 वर्गाला 7, 8, 10 मुलाला एक एक शिक्षक देत आहेत. ही परिस्थिती दूर करण्यासाठी आमची मागणी आहे की सरकारने आपल्या एकूण सकल उत्पन्नाच्या 6 ते 7% शिक्षणावर खर्च केला पाहिजे. मोठ्या प्रमाणात सरकार शिक्षण कर गोळा करतं, हा सगळा पैसा शिक्षणावर खर्च करायला पाहिजे आणि शिक्षण जर मिळालं नाही तर अनेक समस्या निर्माण होतील. या समस्या दूर करण्यासाठी म्हणून सरकारनं प्रयत्न करावेत. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सबंध महाराष्ट्रामध्ये उद्या दिनांक 6 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावरती सर्व संघटना मिळून मोर्चा करणार आहेत. त्याच्यामध्ये शिक्षण संस्था चालक आहेत, मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, प्रयोगशाळा परिचर आहेत, त्याचबरोबर ग्रंथपाल संघटना पण यामध्ये उतरलेली आहे. आमची शासनाला विनंती आहे की ताबडतोब शिक्षणामध्ये लक्ष घाला आणि विशेषतः महाराष्ट्रामधल्या सर्व आमदार खासदारांना विनंती आहे की येत्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हा तुम्ही प्रश्न सोडवा, अन्यथा विरोधी पक्षातले आणि सत्ताधारी पक्षातले दोघांनाही फटका बसल्याशिवाय राहणार नाही. कारण सत्ताधारी शिक्षण संपवायला बसलेले आहेत आणि विरोधक त्यावर काही बोलत नाहीत, ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. मी सरकारला आणि विरोधकांना परत एकदा सावध करू इच्छितो की तुम्ही जर हा शिक्षणातला प्रश्न सोडवला नाही तर शिक्षणातून निर्माण होणाऱ्या समस्या तुम्हाला निश्चितपणे एक दिवस संपवतील. धन्यवाद.